वाढवण बंदर विरोधी युवा संघर्ष समितीचे सचिव श्री वैभव भाऊ यांना विनंती करेल की.
सर्वांना नमस्कार. अरे गाव की रक्षा कौन करेंगे? गाव की रक्षा कौन करेंगे? अरे हे सांगण्याची वेळ आम्हाला आलेली आहे. आमच्या गावामध्ये शिरून तुम्ही आमचा मच्छीमारी व्यवसाय नष्ट करणार का? आमचा इथला आदिवासी समाज नष्ट करणार का? आमचा डायमेकर इथे नष्ट करणार का? आमचा इथला भूमिपुत्र शेतकरी बागायतदार तुम्ही नष्ट करणार का? हा प्रश्न आम्ही येथे तुम्हाला विचारत आहोत. सरळ वरती एवढा सूर्य तळपतोय, खाली जमीन तापलेली आहे आणि इथे आमचा संपूर्ण जनसमुदाय देखील तापलेला आहे. हा तापलेला जनसमुदाय हे मोदी सरकारला दिसायलाच पाहिजे म्हणून आमची ही एकजूट आहे. या एकजुटीची ताकद आम्ही इथे ऐकतोय. एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळाला. अरे एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळताना ज्या काही गोष्टी तुम्ही पाळायला पाहिजे होत्या त्या पाळल्या का? तर त्या अजिबात पाळल्या गेलेल्या नाहीत. एका ठिकाणी नागपूरला आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब घोषणा करतात की बंदराला आम्हाला राईट ऑफ वे मिळाला. धादांत खोटेपणा आहे. कसा खोटेपणा आहे? काय म्हणतात? डहाणू तालुका पर्यावरण दृष्ट्या संरक्षित आहे आणि त्या संरक्षित असलेल्या डहाणू तालुक्याला कोणताही धोका न पोहोचवता आम्ही समुद्रातून मार्ग काढत आहोत. कुठला आला समुद्रातून मार्ग? दादांत खोटेपणा न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगत आहेत. खोटेपणा कसला करत आहेत? वाढवण बंदर ज्या डहाणू तालुक्यामध्ये होत आहे, हे डहाणू तालुका संपूर्ण पर्यावरण दृष्ट्या संरक्षित आहे. इथे कोणतेच रेड कॅटेगरी मधले उद्योग येऊ शकत नाहीत. असं असताना हे रेड कॅटेगरीमध्ये बंदर नाही असा खोटा बनाव रचला जात आहे. त्याच्यावरती आपण सुप्रीम कोर्टामध्ये लढत आहोत. डहाणू तालुका पर्यावरण प्राधिकरण संरक्षण एकतीस जुलैला अन्यायकारी निर्णय देते. कसं काही देऊ शकते? मग का देशामध्ये, या लोकशाहीच्या देशामध्ये कायदा कानून आहे की नाही हा प्रश्न आम्हाला पडल्याशिवाय राहत नाही. म्हणून आम्ही म्हणतोय, अरे गाव की रक्षा कौन करेंगे?
हा सरकारला एकदम निर्वाणीचा इशारा आहे. जर का मोदी सरकारने पंचवीस तारखेला या वाढवण बंदराचा जर का उद्घाटन करत असाल तर तो करू नये, कारण आमची संपूर्ण जनता या रस्त्यावरती उतरलेली आहे. या लोकशाहीचा आदर केला गेला पाहिजे, या न्यायव्यवस्थेचा वापर केला पाहिजे. ह्याचा जर का गळा घोटलापणा होत असेल आणि अशा या लोकशाहीला घातक मारा करून जर का हे लोकशाहीचे महामेरू समजणारे मोदी साहेब जर का या बंदराचं उद्घाटन करणार असेल तर त्यांना या सभेतून आम्ही इशारा देतो की पंचवीस तारखेला कोणत्याही पद्धतीचा त्या ठिकाणी भूमिपूजन करणार असाल तर आम्ही गावागावातून काळे झेंडे दाखवून संपूर्ण या बंदराचा निषेध करणार आहोत. पंचवीस तारखेला आपल्याला पंचवीस तारखेला आपल्याला त्या वाढवणच्या समुद्र किनाऱ्यावरती या जैन पिढीची प्रेतयात्रा काढायची आहे. एका ठिकाणी मोदी तिकडे उद्घाटन करतील तर एका ठिकाणी या बंदराचा आम्ही निषेध करणार आहोत. गावागावामधून काळे झेंडे दाखवले गेले पाहिजेत, हर घर काळा झेंडा का नारा आपण घेतला पाहिजे. या बंदराला आमचा शंभर टक्के विरोध आहे आणि तो कायम राहणार आहे. एका ठिकाणी मुख्यमंत्री साहेब आमच्या मिटिंग घेतात, त्या ठिकाणी आम्ही प्रश्न उपस्थित करतो, त्या प्रश्नावरती ठोस असा निर्णय घेतला जात नाही, कोणताही ठोस असं आश्वासन दिलं जात नाही.